नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. या वडगाव येथील ज्योतीचं आगमन होत आहे आज. हा तुम्ही जे बघताय पाटील वाडा, हे मोठं हॉटेल आहे. ही गावामधील व पाटील समाजात पाटील ह्या नावामधील मोठं हा प्रसिद्ध आहे. हे पाटीलवाड्याला खरोखर तुम्ही जेव्हा ह्या वाटाने तुळजापूर ह्या रोडने जाचाल त्या टायमाला ह्या तुम्ही ह्या पाटीलवाड्या ह्या गावा ह्याला ह्या हॉटेलला तुम्ही मदत करा किंवा ह्या पाटीलवाड्यामध्ये तुम्ही येऊ शकता, जेवण करू शकता, भोजन करू शकता. एक नंबर हा पाटीलवाडा आहे. तुम्ही पाटीलवाडा बघू शकता. हे बघा पूर्ण परिसर कसा आहे, हे जे लुक आहे ते पूर्ण लुक पाटीलवाडा म्हणजे जेव्हा ज्या टायमाला पूर्वीचा पाटीलवाडा जसा होता त्या टायमध्ये ह्या ठिकाणी या हवे रोडला आपले तुळजापूर सोलापूर हा रोड आहे, त्या रोडच्या साईडला ह्या पूर्ण लुक दाखवलेला आहे. आणि ही जी बैल आहेत, पण ह्या साईडला हे नंदी आहेत, ही पूर्ण लुक आहे, तुम्ही बघू शकता. आज ह्या तुळजापूरमधील ज्योतीचं आगमन पाटील वाड्यापाशी झालेलं आहे. बघा तुम्हाला दाखवतो की सर्व आपले आलेले वडगावचे शिवगंगा नवरत्न उत्सव या ठिकाणी जमा झालेले आहेत, या ठिकाणी आलेले आहेत. बघा तुम्ही बघू शकता. बघा. धन्यवाद.